जय रघुवीर. श्रोते हो, आजवर आपण संत कबीरांचे जवळपास साठ दोहे चिंतन मालिकेत अभ्यासले. वरवर दिसायला दोनच ओळींचा म्हणून दोहा असा हा दोहा छोटा सोपा वाटला तरी सोप्या भाषेत संत कबीरांनी महान अर्थ साररूपात सांगितला आहे हे लक्षात येतं. संतांना समस्त मानवजातीचं परमकल्याण हवं असतं. या निस्वार्थ हेतूनी पोट तिडकीनी संत आपला उद्देश रचनाबद्ध करतात आणि त्यातून साहित्य भंडार आपोआपच समृद्ध होत राहतं. संतांचं सहज बोलणं सुद्धा उपदेशाचंच असतं. ज्ञानेश्वर महाराजांच्या ज्ञानेश्वरीबद्दल जसं एक तरी ओवी अनुभवावी असं म्हटलं जातं, त्याप्रमाणे कबीरदासजी महाराजांच्या एका तरी दोह्याचं आचरण आपल्याकडून घडलं तर या श्रवणाचं सार्थक झाल्यासारखं होईल. या समारोपाच्या चिंतनात आज आपण हा दोहा बघूया. साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा न रहूं साधू न भूखा जाए, मैं भी भूखा न रहूं साधू न भूखा जाए. कबीरदासजी महाराज भगवंताला प्रार्थना करून मागणं मागताना म्हणतात, हे परमेश्वरा, तू मला एवढंच दान दे की मी आणि माझं कुटुंब उपाशी राहणार नाही आणि माझ्या घरी आलेला अतिथी साधू उपाशी किंवा रिकाम्या हाताने परत जाणार नाही, एवढी कृपा कर. भगवंताचं स्मरण आणि अन्नदान या संतांना अत्यंत आवडणाऱ्या गोष्टी आहेत. या दोह्यात कबीरांनी भगवंताजवळ किती मोजक्या गोष्टी मागितल्यात यावरून त्यांची समाधानी वृत्ती दिसून येते. साहजिकच या दोह्याचा अभ्यास करताना आपण मात्र देवाकडं, संतांकडे, गुरुकडं आपल्या भल्या मोठ्या न संपणाऱ्या गोष्टींची यादीच सादर करतो असं वाटतं की नाही? हिंदीतल्या एक अप्रतिम वाक्याचा मला इथे आठवण येते. इधर तुम मांगना छोड दो, उधर परमात्मा देने को व्याकुल हुए. अर्थात तुम्ही तुमचं मागणं बंद करा हो, तर भगवंत तिकडे तुमची काळजी करून तुम्हाला किती देऊ म्हणून तुमच्यासाठी सदैव व्याकुळ होतोच. आई जशी आपल्या समंजस, शहाण्या, हट्ट न करणाऱ्या, काहीही न मागणाऱ्या गुणी लेकराच्या आवडीनिवडी स्वतः अधिक काळजीनी लक्ष देऊन सांभाळते, तद्वतच भगवंतसुद्धा निरपेक्ष भक्तासाठी सदैव काळजीनी न मागताच त्याला सर्व काही द्यायला सिद्धच असतो. श्री गोंदवलेकर महाराज म्हणतात, रामाकडं तुम्ही काही मागण्याची प्रार्थना कराल तर आधी माझं मागणंच थांबव अशी करा.
याचं कारण भगवंतानी आपल्याला आधीच पुष्कळ गोष्टी न मागता दिलेल्या असतात. त्याबद्दल त्याच्यापाशी कृतज्ञता व्यक्त करून समाधान, आनंद मानायला शिकावं. आयुष्यात आवश्यक तेवढा पैसा जरूर मिळवावा, प्रगती करावी, पण मनाची शांती बिघडेल, समाधान भंग पावेल अशा धनसंपदेचा अट्टहास मात्र करू नये, असं संतांचं सांगणं आहे. कुटुंबाचं भरणपोषण, अतिथी सेवा करण्याएवढी योग्यता, शक्ती भगवंताकडे जरूर मागावी, असा या दोह्याचा गर्भित अर्थ आहे. कबीरजींच्या शब्दात समारोप करताना आपण आणखी एक दोहा पाहू. जिन ढूंढा तिन पाइया गहरे पानी पैठ, जिन ढूंढा तिन पाइया गहरे पानी पैठ, मैं तो बोरी डूबन डरी राही किनारे बैठ, मैं तो बोरी डूबन डरी राही किनारे बैठ. अर्थात ज्ञानसागराच्या किनाऱ्यावर बुडण्याच्या भीतीने, आळसानी केवळ बसून न राहता यथाशक्ती यथामथी काही ग्रहण करण्याचा, ज्ञानरूपी मोती मिळवण्याचा आणि त्याप्रमाणे आचरण करण्याचा प्रयत्न करावा, याच न्यायानी केलेला हा चिंतनमालेचा अल्पसा प्रयत्न. जानकी जीवन स्मरण जय जय राम.